मुंबई, ठाणे या ठिकाणावरून रॉयल एनफिल्ड बुलेट सारख्या महागड्या गाड्या चोरून सदर गाडीचे नंबर बदलून त्या मोटरसायकली पुसद परिसरात विक्री करणारे रॅकेट स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाकडून उघड करण्यात आले. एकूण 8 मोटरसायकल जप्त, मोटरसायकल चोरीचे 6 गुन्हे उघड. दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्याकडील पथक माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा ज्ञानोबा देवकते यांच्या आदेशाने पुसद उपविभागामध्ये पेट्रोलिंग करीत असताना इसम नामे प्रमोद दत्ता पवार वय 36 वर्ष, राहणार एरंडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ याने काही दिवसांपूर्वी पुसद बस स्थानक येथून एक स्प्लेंडर प्लस मोटरसायकल चोरून ती चोरीची मोटरसायकल तो सध्या वापरत आहे अशी मुखबीरकडून खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने त्या माहितीप्रमाणे 2 पंचांना सोबत घेऊन स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कडील पथक 5 वाजता ही माहिती मिळाली. याप्रमाणे एरंडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील प्रमोद दत्ता पवार याच्या घरी जाऊन प्रमोद यास ताब्यात घेऊन तो वापरत असलेल्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकलीबाबत विचारणा करता त्याने सदर मोटरसायकल ही गेले 15 दिवसांपासून पुसद बसस्थानक येथून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्याच्या घराच्या आडोशाला जवळच इतर 4 मोटरसायकली आढळून आल्या. त्याबाबत विचारणा करता सदर मोटरसायकली या प्रमोद दत्ता पवार याने भाऊजी योगेश वसंत पाचपिले, राहणार नालासोपारा ठाणे यांनी मुंबई येथून इकडे विक्री करण्यासाठी आणल्या असून या व्यतिरिक्त अजून 4 मोटरसायकली या त्यांनी आमच्या गावातील काही तरुण मुलांना विक्री केल्या आहेत असे सांगितले. अशा प्रकारे प्रमोद दत्ता पवार हा वापरत असलेली चोरीची मोटरसायकल ही पुसद शहर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 892/2024 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता या गुन्ह्यातील असल्याचं व इतर 4 मोटरसायकली देखील मुंबई, ठाणे या ठिकाणावरून चोरी केल्याचं निष्पन्न झाल्याने त्या सर्व मोटरसायकली जप्ती पंचनामा करून ताब्यात घेण्यात आल्या. त्यानंतर या रॅकेटमधील मुख्य आरोपी योगेश वसंत पाचपिले, राहणार नालासोपारा ठाणे याने एरंडा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या गावातील विक्री केलेल्या 3 मोटरसायकलीबाबत सदर इसमांना मोटरसायकलीसह चौकशीसाठी बोलावून खात्री केली असता योगेश वसंत पाचपिले याने सदर मोटरसायकलीचे नंबर बदलून त्याप्रमाणे डुप्लिकेट RC बनवून ओरिजिनल कागदपत्र काही दिवसांनी आणून देतो असे सांगून सदर मोटरसायकली कमी किमतीत सदर तरुणांना विक्री केल्या होत्या. त्या तीनही मोटरसायकलीच्या RC number व इंजिन नंबरची पडताळणी करिता सदर मोटरसायकल देखील मुंबई, ठाणे परिसरातून चोरी करून त्यांचे नंबर बदलून त्याप्रमाणे डुप्लिकेट RC तयार करून पुसद परिसरातील तरुणांना विक्री केल्याचं निष्पन्न झाल्याने त्या 3 महागड्या मोटरसायकली देखील जप्त करण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने आरोपी नामे प्रमोद दत्ता पवार वय 34 वर्ष, राहणार एरंडा यास अटक करून सदर रॅकेटचा पर्दाफाश करून एकूण 8 मोटरसायकली किंमत रुपये 7,15,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे.